आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्त संपूर्ण राज्यामध्ये जनविश्वास सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. काही दिवसापूर्वी मुंबईला मीटिंग झाली, माननीय सुनील तटकरे आणि सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत, आणि त्या मीटिंगमध्ये संपूर्ण राज्यभर हा कार्यक्रम राबवावा, तालुका लेवलला, जिल्हा लेवलला असे कार्यक्रम जे लोकोपयोगी आहेत, म्हणजे बाकीचं नुसतं काहीतरी दुसरा कार्यक्रम करण्याच्या ऐवजी लोकोपयोगी कार्यक्रम करावेत अशी त्याच्यामध्ये एक भूमिका ठरली, निर्णय झाला. त्याप्रमाणे काल एक बैठक झाली. त्या बैठकीला माननीय शिवाजीराव आढळराव, माननीय विष्णू काका, माननीय देवेंद्र शेठ शहा, माननीय बाळासाहेब बेंडे, विवेक वळसे पाटील, त्याचबरोबर मार्केट कमिटीचे सभापती, सर्व पदाधिकारी, युवक अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि सुनीलजी बानखेले, रवींद्रजी करंजखेले आणि सगळी मंडळी उपस्थित होती आणि सगळ्यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. राज्य लेवलला पक्षाने जे गाईडलाईन दिलेली आहे त्या गाईडलाईन प्रमाणेच या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आणि अजितदादांचा सगळ्यात आवडता विषय म्हणजे स्वच्छता आणि वृक्ष संवर्धन, आणि म्हणून वृक्ष संवर्धनाचा कार्यक्रम, वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हा आपण आयोजित केलेला आहे. काकांनी सांगितल्याप्रमाणे बावीस तारखेला त्याची सुरुवात नालंदा स्कूलपासून होईल आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते हे वृक्ष लागवडीचं काम त्या ठिकाणी, वृक्ष लागवड म्हणण्यापेक्षा त्याला आपण म्हणजे वृक्ष मोठा असतो परंतु त्याला वृक्षच म्हणायला पाहिजे. जरी आपण छोटी झाडं लावत जरी असलो तरी त्याची सुरुवात होईल. आणि असं कालच्या बैठकीत ठरलं की नुसता एक कार्यक्रम करून चालणार नाही. कार्यक्रम लांडेवाडीला आपण करायचं ठरवलेलं आहे चोवीस तारखेला. आणि तालुक्यातल्या प्रत्येक गावात मी ही ग्रामपंचायतीला किंवा विविध संस्थांना देणार आहोत आणि तिथल्या नागरिकांनी, तिथल्या कार्यकर्त्यांनी त्याची लागवड करावी अशी त्याच्यामध्ये अपेक्षा आहे. सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी आता सांगितल्याप्रमाणे शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. रक्तदान शिबिर ही काळाची गरज आहे. नुकतीच आपल्या इथं दोन रक्तदान शिबिरं झाली आणि त्याच्यामुळं हा कार्यक्रम मंचरला न घेता तालुक्याच्या वेगवेगळ्या गावामध्ये रक्तदान शिबिर घ्यावं. आठ ठिकाणी जवळपास ही रक्तदान शिबिरं घ्यायची ठरलेली आहे. युवकांचा एक मेळावा आणि एक त्यालाच संकल्प शिबिर असं आयोजन सत्तावीस तारखेला आपण केलेलं आहे. आणि शिबिर सुरू होण्यापूर्वी मंचर शहरामध्ये मार्केट यार्ड ते छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि त्याचबरोबर शिवगिरी मंगल कार्यालय अशी रॅली त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. श्री गणेश शिंदे आणि त्याचबरोबर महिलांचा महिला मेळावा आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याला राज्याच्या महिला बालकल्याण आणि विकास मंत्री आदितीताई तटकरे या उपस्थित राहणार आहेत, की ज्यांच्या संकल्पनेमधून आपल्या लाडक्या बहीण योजनेचा कार्यक्रम संपूर्ण राज्यभर यशस्वीपणाने राबवण्यात आला. तर त्यांचं देखील मार्गदर्शन आपल्या तालुक्यातल्या महिलांना आणि सार्वजनिक कार्य जीवनामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना व्हावं अशा प्रकारची त्याच्यामध्ये अपेक्षा आहे. आणि जसं काकांनी अपील केलं तसं सर्व नागरिकांनी या कार्यक्रमामध्ये जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं त्यांनी सहभागी व्हावं अशी त्यांना विनंती करतो आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि आंबेगाव तालुक्यातील जनतेच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान नेतृत्व आणि त्यांचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. दिनांक बावीस जुलैपासून तर तीस जुलैपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करून हा वाढदिवस आम्ही सर्वजण या ठिकाणी साजरा करीत आहोत. बावीस तारखेला वृक्षारोपण आणि वृक्षदिंडी हा कार्यक्रमची सुरुवात आम्ही नालंदा विद्यालयामधून सुरुवात करत आहोत. हा सप्ताह साजरा करत असताना या सप्त्याला जनविश्वास सप्ताह असं नामकरण केलेलं आहे. जनतेमध्ये नेत्यांविषयी, सरकारविषयी विश्वास निर्माण व्हावा आणि विकासाच्या दृष्टिकोनातून वाटचाल करत असताना सर्वसामान्यांना न्याय मिळावा हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. वृक्षारोपण करत असताना हे फक्त नालंदा विद्यालयामधून सुरुवात होऊन ग्रामपंचायत आणि विविध सहकारी संस्था असतील, त्याचप्रमाणे धर्मादाय संस्था असतील, या सर्व संस्थांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे. तेवीस जुलैला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपण लोणीला त्या ठिकाणी ठेवलेला आहे. हा कार्यक्रम करत असताना जे सर्वसामान्यांचे किंवा इतरांचे काही प्रश्न असतील ते सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. दुसरा जो कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे तो रक्तदान शिबिर. साधारणतः आंबेगाव तालुक्यातील एकवीस गावामध्ये रक्तदान शिबिर घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि हा कार्यक्रम साधारणतः पंचवीस जुलै ते तीस जुलैपर्यंत विविध वेगवेगळ्या गावामध्ये घेण्याचं ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे मंचर या ठिकाणी दिनांक सत्तावीस जुलै रोजी युवा संकल्प शिबिर याचं आयोजन केलेलं आहे आणि हे आयोजन करत असताना मंचर शहरामधून रॅली आणि त्याच्यानंतर युवकांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, युवकांनी आपलं कर्तृत्व घडत असताना श्री गणेश शिंदे की जे आज एक प्रमुख वक्ते म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. दिनांक तीस जुलै रोजी सर्व रोग नीती सर्व रोग निदान शिबिर या शिबिराचं आयोजन मंचर ग्रामीण रुग्णालयामध्ये केलेलं आहे आणि तीस जुलै रोजी दुपारी महिला सक्षमीकरण मेळाव्याचं आयोजन मंचर या ठिकाणी केलेलं आहे, त्या लांडेवाडी या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यासाठी प्रमुख उपस्थित महाराष्ट्र राज्याच्या बालकल्याण मंत्री आदिती तटकरे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. मी सर्व कार्यकर्ते, आंबेगाव तालुक्यातील आम जनतेला या निमित्तानं आव्हान करतो की आपण या सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि महाराष्ट्र राज्याच्या जडणघडणीमध्ये, महाराष्ट्र राज्याच्या विकासामध्ये ज्यांचा मोठा सहभाग आहे ते कर्तृत्ववान नेतृत्व अजितदादा पवार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्या कामी आपण मदत करावी. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.